मोठी बातमी. मराठा आरक्षणावरून आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील आता चांगलेच आक्रमक झाले आहे. त्यांनी सरकारवर घणाघाती टीका करतानाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर गंभीर आरोपांची सरबत्ती केली आहे. सलाईनमधून विष देण्याचा प्रयत्न केला जात असून फडणवीसांचा मला संपवण्याचा डाव आहे, असा आरोप जरांगे यांनी केला आहे. पावरून एकीकडे वातावरण तापले असतानाच आता ठाकरे गटाच्या आमदारानेही फडणवीसांविषयी खळबळजनक दावा करून राजकीय वर्तुळात नाव बॉम्ब टाकला आहे. सुरतला गेलो असताना मलाही असंच इंजेक्शन देऊन संपवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुखांनी केला आहे. बाळापूरचे ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांची शेतकरी संघर्ष पदयात्रा अकोट तालुक्यातील कुटासामध्ये दाखल झाली होती. यावेळी त्यांनी मीडियाशी संवाद साधला. त्यात एक देशमुखांनी फडणवीसांवर जोरदार हल्ला चढविला. ते म्हणाले, आपण सुरतला असताना त्यांनी असंच इंजेक्शन देऊन संपवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप त्यांनी केला. त्यामुळे जरांगे पाटलांनी फडणवीसांवर केलेल्या आरोपांची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी आमदार देशमुखांनी केली आहे. देशमुख म्हणाले, Devendra fadnavis नक्की तसे करू शकतात. मला त्यांचा अनुभव आहे. मला मारण्याचे प्रयत्न करण्यात आले होते असे यापूर्वीच तुम्हाला सांगितले होते. त्याप्रमाणे फडणवीस काहीही करू शकतात. सत्तेचा दुरुपयोग करणे, अत्याचार करणे हा एकमेव धंदा त्यांचा महाराष्ट्रात सुरू आहे. मग त्याच्या माध्यमातून इतर पक्षातील लोक फोडत आहेत, असेही विधान देशमुखांनी यावेळी केला.